Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वात्सल्य भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. यूट्यूब माझा संजय ब्लॉग्स नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे. तर या यूट्यूब चॅनलचं नाव बदलून मी स्वामींच्या जगात असे करणार आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला हवा आहे. पहिली गोष्ट ही आहे की अनेक दिवसापासून मी स्वामींवरती व्हिडिओ बनवेल व्हिडिओ बनवेल बोलत होतो, पण तसा योग आला नाही. पण आज मनात आलं की आपण हा व्हिडिओ बनवू शकतो. माझा रोजचा प्रवास हा 45 मिनिटाचा प्रवास असतो घरापासून तर माझ्या कामाच्या ठिकाणापर्यंतचा. तर या 45 मिनिटाच्या प्रवासात मी तुम्हाला रोज एक अनुभव शेअर करेल. तर माझा स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले, मी नास्तिक असताना आस्तिक कसा झालो, देवाच्या भक्तीमध्ये कसा आलो, देवाने माझ्या आयुष्यात काय काय चमत्कार घडवले, मी इतरांना कसं देवभक्तीमध्ये आणलं, या त्यांना काय काय अनुभव ऐकायला भेटले, याच्या पुढे काय घडेल ते नाही माहीत मला, पण स्वामींच्या कृपेने सगळं चांगलंच घडेल. पण या प्रवासामध्ये मी जेवढे पण व्हिडिओ बनवेल ते फक्त गाडीमध्ये बसूनच बनवणार आहे. घरी किंवा इकडे तिकडे मी कामाच्या ठिकाणी कुठेही व्हिडिओ नाही बनवणार. तर माझे असे चमत्कारिक आणि नवनवीन व्हिडिओ, माझ्या आयुष्यात कसे चमत्कार घडले, कसं मी प्रगती केली, कसं सर्व गोष्टी स्वामींनी घडून आणल्या, या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा लागेल आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती भेटावी म्हणून बेल आयकॉनवरती तुम्ही प्रेस करू शकता. तर यापुढचे जे काही व्हिडिओ अपलोड होणार आहे ते याच यूट्यूब चॅनलवरती, स्वामींच्या जगात या यूट्यूब चॅनलवरती अपलोड होणार आहेत. तुमचेही जर काही स्वामींबद्दलचे, दत्त महाराजांबद्दलचे अनुभव असतील तर तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये जे मी लिंक देणार आहे इंस्टाग्रामची, फेसबुकची किंवा ईमेल IDची, तर त्याच्यावरती मला तुम्ही तुमचे अनुभव शेअर करू शकता. ज्यावेळेस माझे सर्व अनुभव आत्तापर्यंतचे मी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड करेल, त्याच्यानंतर मी तुमची जी सत्यकथा आहे तुमची ती वाचेल आणि जर खूप मोठा व्हिडिओ होणार असेल तर त्याचे मी एक सारांश काढून त्याचा फक्त थोडासा भाग मी आपल्या लोकांपर्यंत, आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर तुमच्या आशीर्वादाने मी या कामाला आजपासून सुरुवात करत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्याकडे व्हिडिओ एडिट करायला बिलकुल टाईम नाही आहे. मी जसा आहे तसा ओरिजिनल व्हिडिओ हा मी अपलोड करणार आहे, ठीक आहे. कारण बॅकग्राऊंड म्युझिक, स्टार्टिंग, ठॉक ठॉक, दरवाजा उघडला, पाणी पडलं, या गोष्टी मला करायला वेळ नाही. तर ज्या गोष्टी आहेत त्या सरळ सरळ मी अपलोड करणार आहे. तुम्ही पण मन देऊन ऐका. ज्याला ह्या गोष्टी खऱ्या वाटतात त्यांनी श्रद्धेपासून मनापासून ऐका आणि ज्याला काल्पनिक वाटतात त्यांनी फक्त एक गोष्टीच्या स्वरूपात ऐकलं तरीही हरकत नाही. चला तर आपल्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. यूट्यूबच्या दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला मी नास्तिकापासून आस्तिक कसा झालो याबद्दलची सर्व माहिती देईल. कुणाला काही माहिती हवी असल्यास माझ्याकडे सर्व गोष्टींचे मी प्रूफ ठेवलेले आहेत. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या चमत्काराचे असतील किंवा फोटो असतील किंवा व्हिडिओ असतील, मी गरज पडल्यास ती अपलोड करेल, पण गरज नसल्यास मी अपलोड करणार नाही. आणि मला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवायची नाही आहे. मी कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या गोष्टीला. श्री स्वामी समर्थ.